Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने दह्याच्या कढीची रेसिपी. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच वेळा कढी बनवली असेल. जर का तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने कढी टेस्ट केली तर मला खात्री आहे ही टेस्ट तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही परत परत याच पद्धतीने कढी बनवाल. खूपच टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 कप आंबट दही घेतलं आहे आणि दही छान फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं छान फेटून घ्यायचं आहे दही. आणि यामध्ये 2 चम्मच मी बेसन घालत आहे आणि बेसन घातल्यानंतर छान असं फेटून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. दही छान फेटून घेतलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी गंजामध्ये 1 चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चम्मच मी मोहरी घातली आहे आणि अर्धा चम्मच जिरे घातले आहे. चिमूटभर हिंग घातला आहे आणि थोडे मी मेथीचे दाणे घातले आहे. मेथीमुळे छान स्वाद येतो कढीला आणि छान टेस्ट पण येते. 2 हिरव्या मिरच्याचे काप करून घेतले आहे, ते घालून घेतले आहे. त्यानंतर 8 ते 10 मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घालत आहे. लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घातल्या की कढीला छान टेस्ट येते. थोडं परतून घेत आहे. आता या स्टेजवर मी 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घालत आहे. अर्धा चम्मच हळद घालत आहे. आणि फेटून घेतलेलं दही यामध्ये घालत आहे. आता यामध्ये पाणी ॲड करत आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त वापरू शकता, जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे. सतत कढीला ढवळत राहायचं आहे, त्यामुळे कढी खाली जाणार नाही आणि गुठळ्या पण बनणार नाही. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे.
कढीला सतत ढवळत राहायचे आहे. सतत ढवळत कढीला उकळी आणायची आहे. 10 ते 12 मिनिट कढी छान उकळून घ्यायची आहे. आता गॅस बंद केला आहे आणि कोथिंबीर घालून घेतली. ही तयार कढी गरमागरम सर्व करायची आहे. गरमागरमच कढी छान वाटते. महाराष्ट्रीयन जेवण म्हटलं की कढी असतेच. लग्न समारंभात आणि रोजच्या जेवणात हमखास बनविल्या जाते. भाताबरोबर खाऊ शकता आणि यामध्ये भजी घालून कढी पकोडाही बनवून खाऊ शकता. तर तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने कढी नक्की बनवून टेस्ट करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.